पुणे तिथे काय उणे ही म्हण सातत्यानं बोलली जाते आणि याची प्रचिती सुद्धा वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळते. आता पुन्हा एकदा पुणे तिथे काय उणे ही म्हण पुण्याबाबतीतच का म्हटली जाते हे सिद्ध झालंय. पुण्यातील हडपसर भागातील एक विचित्र प्रकार समोर आलाय. पुण्यातील हडपसर भागात असणाऱ्या एका सोसायटीमध्ये राहणाऱ्या एका महिलेनं एक दोन नाही तर तब्बल तीनशे पन्नास मांजरी पाळल्याची माहिती समोर आली आहे. हे ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसला ना? पण हे खरंय. महिलेनं पाळलेल्या या मांजरींचा सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना त्रास होत होता आणि याबाबतची तक्रार महापालिकेकडे केली गेली तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि एक धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली आहे. नेमका हा सगळा प्रकार आहे तरी काय? खरंच महिलेने एवढ्या मांजरी घरात पाळल्या आहेत का आणि त्या कशा? पुढे या प्रकरणाचं काय झालं हे सगळं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. पाळीव प्राणी प्रेम आणि खास करून महिलांचं पाळीव प्राणी प्रेम हे जगजाहीर आहे. पण पुण्यातील हडपसरमधील मार्बल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये नवव्या मजल्यावर राहणाऱ्या रिंकू भारद्वाज आणि रितू भारद्वाज या दोन बहिणींनी पाळीव प्राणी प्रेमाचा अक्षरशः कहर केलाय. या महिलांनी चक्क तीनशे पन्नास मांजरी आपल्या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये पाळल्या आहेत. या महिलांच्या प्रतापानं सोसायटीतील नागरिक दुर्गंधी आणि मांजरांच्या आवाजामुळे हैराण झालेत. बरं, हा प्रकार एक दोन नाही तर तब्बल पाच सहा वर्षांपासून सुरू आहे. सुरुवातीला त्यांच्याकडे कमी प्रमाणात मांजरी होत्या आणि याबाबत सोसायटीनं पोलीस आणि महापालिकेकडे तक्रार सुद्धा दाखल केली होती. आता तर या फ्लॅटमध्ये जवळपास तीनशे पन्नासहून अधिक मांजरी आहेत अशी माहिती समोर आली आहे. या मांजरींमुळे सोसायटी आणि आजूबाजूस उग्रवास येत असून सोसायटीमधील लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रहिवाशांना याचा प्रचंड मनस्ताप सुद्धा होतोय आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय ते वेगळंच. तसेच सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी या मांजरांचा खूप जोरात रडण्याचा आवाज सुद्धा ऐकायला येतो आणि त्यामुळे आम्हाला देखील खूप त्रास होतो असं सोसायटीमध्ये राहणारे नागरिक सांगतायत. बरं, एवढंच नाही तर या महिलेनं मांजरींची देखभाल करण्यासाठी घरात पाच सहा नोकर ठेवले आहेत अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. पण एकाच फ्लॅटमध्ये तीनशे पन्नास मांजरी असल्यामुळे फ्लॅटमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वच्छता तर आहेच, पण सततच्या दुर्गंधीमुळे सोसायटीतले लोक त्रस्त झालेत. रहिवाशांनी वारंवार विनंती करून सुद्धा महिलेनं मांजरींची पर्यायी व्यवस्था काही केली नाही. उलट ती रहिवाशांनाच अरेरावी करत होती आणि अखेर आता सोसायटीमधील रहिवाशांनी पुणे महानगरपालिकेच्या पशुसंवर्धन विभागाला माहिती दिली आणि यानंतर पशुसंवर्धन विभागानं फ्लॅटच्या मालकिणीला नोटीस बजावली आहे. बरं, या संदर्भात या महिलेच्या घरी जेव्हा आरोग्य अधिकारी यांनी येऊन पाहणी केली त्यावेळी घरातील दुर्गंधीमुळे आरोग्य अधिकाऱ्याला चक्कर आली. त्यामुळे आपण खरं तर कल्पनाही करू शकत नाही एवढी दुर्गंधी तिथे पसरली होती.
या प्रकरणी आता पुणे महानगरपालिकेच्या पशुसंवर्धन विभागानं फ्लॅटच्या मालकिणीला नोटीस बजावली आहे आणि अठ्ठेचाळीस तासात जर त्यांनी मांजरींना घराबाहेर काढलं नाही तर प्रशासनाकडून कारवाई करून या मांजरी बाहेर काढल्या जाणार आहेत अशी माहिती सुद्धा आता समोर आली आहे. तसेच पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे यांनीही त्या घराची पाहणी केली आणि तिला नोटीस दिली आहे. तसेच त्या संदर्भात महापालिकेशी पोलीस पत्रव्यवहार करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्याबरोबरच लवकरात लवकर या मांजरी बाहेर काढल्या जाणार असल्याचं सुद्धा ते म्हणाले. आता मांजरींबाबत एक धक्कादायक खुलासा सुद्धा समोर आलाय, तो काय आहे ते एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँड विद्यापीठाच्या एका अभ्यासात मांजरी आणि मानसिक विकारांमधील संबंध आढळून आला आहे. या विश्लेषणात असे आढळून आले आहे की मांजरींच्या संपर्कात येणाऱ्या लोकांना स्किझोफ्रेनिया होण्याची शक्यता जवळजवळ दुप्पट पटीने असते. मांजरी प्रत्यक्षात उत्क्रांती घडवत नाही. टॉक्सोप्लाझोसिस हा सूक्ष्म परजीवी टॉक्सोप्लाझ्मा गोंडीमुळे होणारा रोग आहे. हा परजीवी सर्व सस्तन प्राण्यावर परिणाम करू शकतो, पण या परजीवीच्या जीवनचक्रात आणि प्रसारामध्ये मांजरी महत्त्वाच्या भूमिका बजावतात. या परजीवीमुळे टॉक्सोप्लाझ्मोसिसचा संसर्ग होतो. हे दूषित अन्न किंवा पाण्याच्या सेवनाने होऊ शकतो. तिथे आढळणारे परजीवी अंडी अन्न आणि पाण्याद्वारे मांजरीच्या शरीरात पोहोचू शकतात. मांजरीच्या विष्ठेमध्ये असलेले हे परजीवी मानवांपर्यंत पोहोचू शकते. आता मांजरीच्या संपर्कात येणाऱ्या लोकांना स्किझोफ्रेनिया होण्याची शक्यता आहे हे तर आपल्याला समजलं, पण स्किझोफ्रेनिया आणि मांजर यांच्यात नेमका काय संबंध आहे ते एकदा पाहूयात. तर स्किझोफ्रेनिया हा एक दीर्घकालीन मानसिक आरोग्य विकार आहे जो एखाद्या व्यक्तीच्या विचार, भावना आणि वर्तनावर परिणाम करतो. एखाद्या व्यक्तीच्या एकूण आरोग्यावर त्याचा महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतो. काही प्रकरणांमध्ये रोग किंवा परजीवी मांजरी देखील हे कारणीभूत ठरू शकतात. स्किझोफ्रेनिया लोकसंख्येच्या फक्त एक टक्के लोकांना प्रभावित करते. काही लोक त्याबद्दल अधिक संवेदनशील असतात, पण त्यांना कधीही लक्षणे दिसण्यासाठी पुरेसा ताण येत नाही. मांजरींमुळे ते होत नाही, पण त्यांच्यात असलेले विषाणू या सर्व गोष्टींना कारणीभूत असतात. अर्थात हे सगळं माहितीच्या आधारावर समोर आलेलं आहे. आता पुण्यातील या दोन बहिणींच्या मांजरींना खराडी या शेल्टरमध्ये घेऊन जाण्यात येणार आहे आणि त्या दोन बहिणींवर कोणतीही कारवाई सध्या तरी करण्यात आलेली नाही अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. याबाबत रिंकू भारद्वाज हिची बाजू सुद्धा समोर आली आहे आणि तिने सांगितल्यानुसार याआधी तिला महापालिकेकडून कोणतीही नोटीस बजावली नसल्याचं तिने सांगितलंय. तसेच याआधी आम्ही आमच्याकडच्या पन्नास मांजरींना खराडीतल्या शेल्टरमध्ये सोडलं आहे, त्यामुळे आमच्याकडे आता फक्त एकशे पन्नास मांजरी असल्याचं सुद्धा तिने सांगितलंय आणि त्यांना सुद्धा आम्ही बानेरमधल्या शेल्टरमध्ये शिफ्ट करणार होतो, पण आता सततच्या होणाऱ्या दबावामुळे आम्ही त्यांना सुद्धा खराडी इथल्या शेल्टरमध्ये ठेवणार आहोत असं तिने सांगितलंय. तसंच या दोन बहिणींनी एवढ्या मांजरी पाळल्या तरी का असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात पडलाय, पण रिंकूने त्याचं सुद्धा उत्तर दिलं आहे आणि तिने सांगितल्याप्रमाणे आम्ही सध्या प्राणी कल्याण आणि शाश्वत जीवनावर आधारित विविध प्रोजेक्टवर काम करतोय. तसेच मी रेस्क्यू केलेल्या मांजरींसाठी खराडी स्वतःचा एक प्रकल्प सुद्धा सुरू केलाय आणि निरनिराळ्या आंतरराष्ट्रीय संघटनांशी संपर्क करून शहरात प्राणी कल्याणाला प्रोत्साहन देण्याचा माझा प्रयत्न आहे असं सुद्धा रिंकू भारद्वाजनं सांगितलं आहे.
पाळीव प्राण्यांवर किंवा इन जनरल प्राण्यांवर प्रेम असणं ठीक आहे, प्राणी रेस्क्यू करणं हे सुद्धा ठीक आहे, पण त्या प्राण्यांना एकत्र असं कोंडून ठेवणं, त्यांच्यामुळे दुर्गंधी पसरवणं आणि आपल्या प्राण्यांमुळे आजूबाजूच्यांना त्रास होणं हे योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही या सर्व प्रकरणाकडे कसं बघता? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.